वर्करून भु, नवीन वर्षी आज सुरुवात झाली कारण संचालनामध्ये देखील आपला होता आज हिंदू धर्म हिंदू संस्कृतीनुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा या निमित्ताने नवीन वर्षाची सुरुवात आपण या ठिकाणी आज करतो आणि त्यामुळे सर्व दूर राज्यभर देशभर उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि आज जामनेर शहरातसुद्धा आम्ही या ठिकाणी सालाबदाप्रमाणे ध्वजारोहण या ठिकाणी केलं गुढी उभारली आणि सकाळी सज्जन असतं मला वाटतं मला जेव्हापासून आठवतं अगदी मी बाल स्वयंसेवक होतो तेव्हापासून प्रत्येक संचलनाला आवर्जून मी या ठिकाणी हजर असतो पूर्ण शहराला जवळ तीन किलोमीटरचा अतिक्रमण करून त्या ठिकाणी संचलन या ठिकाणी सुरू असतं चांगला घोष आमचा संगता या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्साहामध्ये गुढीपाडवा हा सण <laughs> मी या ठिकाणी साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने सर्वांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा भाऊ राजकीय आज राज ठाकरे यांची शिवतीर्थ येथे सभा आहे महायुतीत ते सहभागी होणार का किंवा लोकसभामध्ये लढणार किंवा काय आता मी कसं काय सांगणार राज ठाकरेंची सभा आहे आणि ते काय करणार हे मी कसं काय सांगणार आता तेच आज जाहीर करतील हो आज नवीन वर्षाची काय संकल्पना केलेली आहे आपण नवीन वर्षाची काय संकल्पना केलेली <laughs> नवीन वर्षाची संकल्पना आहे तुम्हाला माहीत आहे देश किती गतीने पुढे चाललेला आहे प्रभू रामचंद्र जवळपास साडेपाचशे वर्ष वनवासात होते ते मुक्त झालेले आहेत अयोध्येला ते विराजमान झाले का भव्यदिव्य मंदिरामध्ये काशी विश्वेश्वर असेल मथुरा असेल आमचे सगळे श्रद्धास्थानं जे आहेत आता ते मोकळा श्वास घ्यायला लागलेले आहेत म्हणून मला असं वाटतं की पुन्हा या लोकसभेच्या निवडणुका आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या दहा वर्षामध्ये मोदींनी केलेलं काम देश किती गतीने पुढे चाललेला आहे किती विकासाची कामं चाललेली आहेत आज जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता आमचा आहे आणि म्हणून माझी या निमित्ताने हित प्रभू रामचंद्रांना विनंती आहे की बाबा पुढचे पाच वर्ष आम्हाला मोदींना पंतप्रधान कर संपूर्ण स्पष्ट बहुमत चार पार या ठिकाणी होऊ दे आणि हा देश हे राष्ट्र हे जगामध्ये विश्वगुरू होऊ दे सुपर पॉवर होते तर अमनाथ खडसेंजी पुन्हा गरवापी होते भाजपच मला वाटलं नाही त्याबद्दल मला खडसेंच्या घरवापशीबद्दल मला कुठलीही माहिती नाही त्यांनी सांगितलं की माझा खाली संपर्क नाही आहे माझा डायरेक्ट वरती हॉटलाईन आहे त्यांनाच माहिती आहे काय करतात उद्धव ठाकरेंनी जर बापाचं प्रायचित केलं तर त्यांना मोदी भाजपमध्ये माहिती माहितीत घेतील असं क्लिक समूह्या बोललो या संदर्भात काय मी त्या बाबतीमध्ये काय म्हणणार नाही आता मोदींच्या मनामध्ये काय आहे ते सांगू शकतील पण मी एक निश्चित सांगेल की उद्धवजींनी एक खूप मोठी चूक त्यांच्या आयुष्यातली खूप मोठी चूक त्यांनी त्यावेळेलाच केली की त्यांनी त्यावेळेला जा आमची साथ सोडून भाजपाची साथ सोडून ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीवरून बसले मला वाटतं ती एक चूक ते थोड्याशा खुर्चीच्या मोहापाई त्यांनी जी केली ती त्यांना पूर्ण आयुष्यभरता म्हणजे त्यांना मनामध्ये राहणार शल्य राहणार आहे आणि मला वाटतं राजकीय त्यांची जी आज अवस्था झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये आहे मला वाटतं ती चूक केलेली त्यांनी ती अक्षम्य आहे आणि ती कधी झालेली चुकी न भरून निघणारीत आले तर था तुम्ही स्वागत कराल त्यांचं की मी नाही त्या बाबतीत आमचे वरचे नेतेच निर्णय करतील मला तो अधिकार नाही रावीरचे श्रीराम पाटील जे आहेत ते शरद पवार गटाच्या मार्गावर आहेत काय सांगाल ठीक आहे ना तर कुणी ना कुणीच्या त्या ठिकाणी उभं राहील उमेदवार तर राहील ना बिनोज थोडं होणार आहे निवडणुकी कुणी उभं राहावं बघा जळगाव जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बाले किल्ला आहे मी सांगितलेला आहे रावेरची जागा असेल जळगावची जागा असेल आम्ही खूप मोठं म्हणजे आम्ही कदाचित राज्यामध्ये विक्रम करू अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही दोन्ही जागा हे सांगितलं पाच लाखाच्या वर मताधिकारी आमचं दोन्ही जागेवर राहील ते पण भाजपमध्ये होते श्रीराम पाटील आता तिकीटासाठी श्रीराम पाटील मला वाटतं आताच भाजपमध्ये आले होते दोन महिन्यापूर्वी ते आधी मुख्य होते मला माहिती आहे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये ते मला वाटतं काही लोक असतात इकडे तिकडे तिकडे इकडे त्यांचं चालू असतं इकडे संधी मिळते का तिकडे मिळते का त्यामुळे ते, ते, ते माझ्याकडे आलेले होते <coughs> माझा प्रवेश करा म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं त्यांना मीच प्रवेश दिलेला होता आता तिकडे तिकीट मिळालं आणि म्हणून ते मला वाटतं आता पुन्हा शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत त्यांना आमच्या शुभेच्छा आहे उमेदवार घेत असतील तर त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबात नाही आता चंद्रकांत वाटलं नाही बदलण्यात आलेली आहे काय दिले नाही या बाबतीमध्ये मला कुठली माहिती माझ्याकडे नाही काय चाललंय काय नाही तो आता मला असं वाटतं की न्यायप्रविष्ट झालेला आहे मी आता बरोबर जर वाचला सोशल मीडियावरही बघितला पण तो विषय आता न्यायप्रविष्ट झालेला आहे आता कोर्टच त्या बाबतीमध्ये निर्णय देईल साढ़ तीन शहर संगता है कि अठे चाहे पेक्षा जास्त जागा आज दी तो मेहनत आज जब शान